दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कसबा विधानसभा मतदारसंघात खासदार जनसंपर्क सेवा अभियान अंतर्गत कसबा, मंगळवार पेठ व रा रस्तापेठ परिसरातील नागरिकांशी संवाद साधण्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री तथा pune जिल्ह्याचे खासदार माननीय श्री मुरलीधरजी मोहोळ यांनी भेट दिली. नागरिकांच्या दैनंदिन अडचणी, विभागनिहाय समस्या, सार्वजनिक सेवांशी संबंधित तक्रारी यांची सविस्तर माहिती घेऊन त्यांनी प्रत्येक नागरिकाशी प्रत्यक्ष संवाद साधला. पाणीपुरवठा, रस्ते दुरुस्ती, ड्रेनेज, वाहतूक, आरोग्य सुविधा, स्वच्छता, शैक्षणिक सोयी यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर नागरिकांनी उपस्थित केलेल्या तक्रारींची तात्काळ नोंद घेऊन संबंधित विभागीय अधिकाऱ्यांना योग्य ती कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले. माननीय खासदार मोहोळ यांनी शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांबाबत नागरिकांना माहिती देत पात्र नागरिकांनी त्या योजनांचा लाभ मिळावा यासाठी प्रशासनाने सक्रिय पावले उचलावीत, असेही त्यांनी आवर्जून सांगितले आहे. जनसंपर्क हा एक फक्त संवाद नसून नागरिकांच्या समस्या सोडवण्याची जबाबदारी असल्याचे ते म्हणाले. या दौऱ्यात भाजपाचे पदाधिकारी, स्थानिक नगरसेवक, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक उत्स्फूर्तपणे उपस्थित होते. नागरिकांच्या सहभागातून हा उपक्रम अत्यंत सकारात्मक आणि समाधानकारक पार पडल्याचे मत यावेळेस व्यक्त करण्यात आले. Ajinkya Maharashtra News, संपादक संतोष लांडे.